सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा.
गलीचा.
अंगावरी शेला आहे भरजरीचा, अंगावरी शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला केशरी ग आंबा, गणपतीच्या नैवेद्याला केशरी ग आंबा. गणपतीच्या पुढे बाई नाचते ग रंभा, गणपतीच्या पुढे बाई नाचते ग रंभा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा. अंगावरी शेला आहे भरजरीचा, अंगावरी शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला केशरी गवडी, गणपतीच्या नैवेद्याला केशरी गवडी. गणपतीच्या पाठीमागे नागाची फडी, गणपतीच्या पाठीमागे नागाची फडी. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा. अंगावरी शेला आहे भरजरीचा, अंगावरी शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला खडी साखर, गणपतीच्या नैवेद्याला खडी साखर. गणपतीच्या पुढे आहे काळा उंदीर, गणपतीच्या पुढे आहे काळा उंदीर. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा. अंगावरी शेला आहे भरजरीचा, अंगावरी शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा, गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा. गणपतीच्या डोक्यावरती हिरव्या दुर्वा, गणपतीच्या डोक्यावरती हिरव्या दुर्वा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा. अंगावरी शेला आहे भरजरीचा, अंगावरी शेला आहे भरजरीचा. अंगावरी शेला आहे भरजरीचा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.